श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. बघा, प्रत्येक महिन्यामध्ये चतुर्थी येत असते आणि प्रत्येक महिन्यातील चतुर्थीला हे एक वेगळं नाव असतं. आता ही जी चतुर्थी आहे, उद्या जी चतुर्थी आहे तर तिला विकट संकष्टी चतुर्थी म्हणतात. आता या शब्दामध्येच त्याचा अर्थ आहे की आपल्यावरती जे काही विघ्न असतात, संकट असतात, दुःख असतं, दारिद्र्य असतं, तर ते दूर करणारी ही संकष्टी चतुर्थी असते. तर ह्या संकष्टी चतुर्थीच्या दिवशी आपल्याला एक उपाय करायचा आहे. आपल्याला आपल्या घरामध्ये ह्या एका झाडाचं पान घेऊन यायचं आहे आणि आपल्या मनातली जी काही कठीण इच्छा आहे त्या इच्छापूर्तीसाठी ह्या पानाचा आपल्याला एक छानसा उपाय करायचा आहे. आता हा उपाय कशा पद्धतीने करायचा याची सविस्तर माहिती आपण बघणार आहोत. उद्या संकष्टी चतुर्थीचा प्रारंभ जो आहे तर तो सकाळी आठ वाजून वीस वीस मिनिटांनी होणार आहे. तर ते संकष्टी चतुर्थीची समाप्ती ही रविवारी आठ वाजून एकवीस मिनिटांनी होणार आहे. तर उद्या तुम्हाला संकष्टी चतुर्थी साजरी करायची आहे. आता तुम्ही उपवास जर करत असाल तर तुम्हाला चंद्र जो चंद्रोदय जो आहे तर तो स संध्याकाळी म्हणजेच रात्री साडेदहाच्या दरम्यान असणार आहे. त्यानंतर बघा, आपल्याला उद्या आपल्या घरामध्ये काही सेवा करायच्या आहे. त्यामध्ये गणपती अथर्वशीर्षम, त्याचबरोबर घरामध्ये गणेश स्तोत्र, गणपती बाप्पांच्या मंत्रांचं पठण, या सर्व सेवा घरामध्ये उद्या करायच्या आहेत. त्यानंतर उद्या घरामध्ये आता हा उपाय तुम्हाला कधी करायचा आहे तर सकाळीच करायचा आहे. सकाळी ज्यावेळेस आपण आंघोळ करतो तर त्यावेळेस तुम्ही हा उपाय करायचा आहे. तर आता हा उपाय कशा पद्धतीने करायचा याची आपण माहिती घेऊया. तर सकाळी तुम्ही उठले की उठल्यानंतर प्रथम तुम्हाला तुमच्या अंथरुणामध्येच गणपती बाप्पांचं स्मरण करायचं आहे, धरणी मातेला नमस्कार करायचा आहे. त्यानंतर उठायचं आणि आंघोळीसाठी आपल्याला जायचं आहे. आंघोळ केली की स्वच्छ कपडे परिधान करायचे आहेत, लाल किंवा पिवळ्या रंगाचे असेल तर अतिशय उत्तम. त्यानंतर तुम्हाला गणपती बाप्पांना अभिषेक घालायचा आहे. अभिषेक घालणं शक्य नसेल तर फक्त त्यांच्या आरती, नैवेद्य वगैरे त्यांना दाखवा आणि त्यानंतर तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. आता ज्या वेळेस आपण आंघोळ करतो, आंघोळ केल्यानंतर देवपूजा करतो, देवपूजा झाल्यानंतर लगेच हा उपाय करा. कारण का आपल्या मनामध्ये त्यावेळेस कोणत्याही प्रकारच्या वाईट भावना नसतात, वाईट विचार नसतात आणि ज्या वेळेस आपल्या मनामध्ये वाईट भावना नसतात, वाईट विचार नसतात, त्याचे फायदे जे आहेत तर ते आपल्याला खूप लवकर बघायला मिळत असतात. आता तुम्हाला या उपायासाठी थोडीशी हळद घ्यायचं आहे किंवा तुम्ही कुंकूसुद्धा घेऊ शकता. त्यामध्ये तुम्हाला पाणी मिक्स करायचं आहे. या उपायासाठी तुम्हाला एक जास्वंदीचं पान घ्यायचं आहे. जास्वंदीचं पान हे तुम्हाला या दिवशी घरामध्ये तोडून आणायचं आहे. त्यानंतर हे जे पान आहे तर ते स्वच्छ धुवून घ्यायचं आहे.
पाणी जे असणार आहे त्यामध्ये जर तुम्ही गंगाजल टाकलं तर अतिशय उत्तम, नसेल तर आपल्या साध्या पाण्याने धुतलं तरीही चालेल. त्यानंतर तुम्हाला जे हळदीची किंवा कुंकवाची पेस्ट आपण केलेली आहे तर त्यामध्ये तुम्हाला दुर्वा बुडवायची आहे आणि दुर्वाच्या साहाय्याने तुम्हाला त्या पानावरती तुमच्या मनातली जी काही इच्छा आहे तर ती इच्छा लिहायची आहे. आता इच्छा अनेक प्रकारच्या असू शकतात, मग तुमची ती धनप्राप्तीची असू द्या, सुख समृद्धीची असू द्या, नोकरीसाठी असू द्या, प्रमोशनसाठीची असू द्या किंवा तुम्हाला नोकरी बदलायची आहे त्यासाठीची असू द्या किंवा अनेक प्रत्येकाच्या वेगवेगळ्या इच्छा असतात, ती इच्छा तुम्हाला त्या पानावरती एका शब्दात लिहायची आहे. आता जे जास्वंदीचं पान आहे, जास्वंदीच्या पानाचा मागचा जो देठाचा भाग असतो तर तो अजिबात इच्छा लिहिण्यासाठी यूज करायचा नाही. याच्यासाठी तुम्हाला दुर्वाचाच यूज करायचा आहे. दुर्वा नसेल तर तुमच्या बोटाच्या साहाय्याने सुद्धा तुम्ही लिहू शकता, काही हरकत नाही. त्यानंतर तुम्हाला त्यावरती तुमची इच्छा कशा पद्धतीने लिहायची, आता जसं की तुम्हाला नोकरीसाठी करायचं आहे तर तुम्ही नोकरी लिहायचं आहे. आता तुम्ही धनप्राप्तीसाठी करत आहात तर धनप्राप्ती लिहायचं आहे. आता घरामध्ये सुख समृद्धीसाठी करत आहात तर सुख समृद्धी शांती लिहायचं आहे. फक्त सुख लिहिलं तरीही चालेल. प्रमोशनसाठी तर प्रमोशन लिहायचं आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला ज्या काही तुमच्या मनातली इच्छा आहे ती इच्छा तुमची फक्त एका शब्दामध्ये त्यावरती तुम्हाला लिहायची आहे. आता इच्छा लिहिली की त्यानंतर ह्या उपायासाठी तुम्हाला तुमच्या देवघरासमोर बसायचं आहे आणि तुम्हाला एक छान तुपाचा लावून दिवा लावून घ्यायचा आहे. एक लाल कलरचा कपडा घ्यायचा आहे. गणपती बाप्पांसमोर तुम्हाला हा जो लाल कलरचा कपडा आहे तर तो ठेवायचा आहे. लाल कलरचा कपडा ठेवला की याच्याबरोबर आपल्याला थोडेसे तांदूळ, अक्षदा, त्यानंतर हळदी कुंकू आणि एकवीस दुर्वा आपल्याला लागणार आहे. आता हे जे पान आहे हे पान तुम्हाला त्या लाल कपड्यावरती ठेवायचं आहे. पानाचा देठाचा जो भाग आहे तर तो आपल्याला गणपती बाप्पांकडे करायचा आहे. त्यानंतर जी इच्छा आपण लिहिलेली आहे त्या इच्छेवरती आपल्याला थोडंसं हळदी कुंकू अक्षदा टाकायच्या आहेत. एकवीस दुर्वा त्यावरती तुम्हाला ठेवायच्या आहेत आणि त्यानंतर तुम्हाला याची पोटली तयार करायची आहे, म्हणजे याला गाठण मारायची आहे. आणि आता ही जी पोटली आहे तर ती तुम्हाला तुमच्या हातामध्ये धरायची आहे आणि तुम्हाला तुमच्या मनातली जी काही इच्छा आहे परत इच्छा व्यक्त करायची आहे. इच्छा कशा पद्धतीने व्यक्त करायची बघा. प्रथम तुम्हाला ओम गम गणपती म्हणायचं, तुमचं नाव आणि गोत्र सांगायचं. तुमची जी इच्छा तुम्ही त्या पे पेपरवरती म्हणजेच त्या पानावरती लिहिलेली आहे तर ते पानावरती इच्छा तुम्हाला परत बोलायची आहे आणि ओम गम गणपती म्हणायचं आणि तुम्हाला गणपती अथर्व शीर्षमचं पठण करायचं आहे. गणपती अथर्व शीर्षमचं हे तुम्हाला एकवीस वेळेस पठण करायचं आहे. एकवीस वेळेस पठण झालं की त्यानंतर ही पोटली उचलायची आणि गणपती बाप्पांच्या मंदिरामध्ये जायचं आहे. मंदिरामध्ये गेल्यानंतर ही जी पोटली आहे तर ती तुम्हाला गणपती बाप्पांच्या चरणांजवळ ठेवायची आहे.
चरणांजवळ ठेवल्यानंतर तिथे तुम्हाला नमस्कार करायचा आहे. परत तुम्हाला तुमचं नाव आणि गोत्र सांगून तुमची इच्छा बोलायची आहे आणि तिथे तुम्हाला एक थोड्या वेळ बसायचं आहे. शक्य झालं तर तुम्ही तिथे गणपती अथर्व शीर्षमचं पठण करू शकता. आता आपण त्यावरती ऑलरेडी गणपती अथर्व शीर्षमची पठण केलेलं आहे, त्यामुळे करायची परत गरज नाही. पण तुम्हाला वाटलंच की आपल्याला म्हणायचंच आहे तर तुम्ही परत एक दोन वेळेस म्हणू शकता. त्यानंतर ही पोटली तिथेच एक पाच ते दहा मिनटं ठेवून गणपती बाप्पांचा आशीर्वाद घेऊन आपल्याला ही जी पोटली आहे ती उचलून आपल्या घरी घेऊन यायची आहे. घरी आल्यानंतर आता तुमच्या व्यापाराच्या व्यवसायाच्यासाठी जर तुम्ही हा उपाय केला असेल तर व्यापाराच्या व्यवसायाच्या ठिकाणी तुम्हाला ही पोटली ठेवायची आहे. मुलांच्या अभ्यासाच्या प्रगतीसाठी तुम्ही जर हा उपाय केलेला असेल तर मुलांच्या अभ्यासाच्या ठिकाणी तुम्हाला ही पोटली ठेवायची आहे. त्यानंतर तुमच्या धनाच्यासाठी घरामध्ये तुम्ही नोकरी करता पण त्या नोकरीमध्ये पाहिजे तसा तुम्हाला मोबदला मिळत नाही, तर तुमच्या घरात ज्या ठिकाणी तुम्ही थोडेफार का होईना पैसे असतात आपल्याकडे, तर त्या पर्समध्ये वॉलेटमध्ये तुम्ही ही जी पोटली आहे तर ती ठेवायची आहे. अशा पद्धतीने कोणत्या तुमच्या इच्छापूर्तीसाठी तुम्ही उपाय केलेला आहे तर त्या ठिकाणी तुम्हाला ती पोटली जी आहे तर ती ठेवायची आहे. फक्त एक गोष्ट लक्षात ठेवा, इच्छा लिहित असताना कोणाच्याही बद्दल वाईट इच्छा आपल्याला लिहायची नाही की आता एखादा व्यक्ती तुम्हाला त्रास देतोय आणि त्याच्याबद्दल तुम्ही एखादी वाईट इच्छा लिहिली तर ती इच्छा कधीच लिहायची नाही आणि गणपती बाप्पा ती इच्छा पूर्णसुद्धा कधीच करणार नाही, हे लक्षात ठेवा. आता फक्त इच्छा लिहिताना आपल्याबद्दल, आपल्या मुलांबद्दल एखादी चांगली की आपल्याला वाटते ही इच्छा आपली आहे आणि ती छानपैकी पूर्ण व्हावी यासाठी तुम्ही ही जी इच्छा आहे ती लिहायची आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला हा जो पानाचा उपाय आहे तर तो करायचा आहे. आता हे जे संकष्टी चतुर्थीच्या दिवशी ही पोटली आपण आपल्या घरामध्ये ठेवलेली आहे ती केव्हा ठेवायची, तर तुमची इच्छा जोपर्यंत पूर्ण होत नाही तोपर्यंत ठेवायची. इच्छा पूर्ण झाली की त्यानंतर तुम्हाला ती पोटली जी आहे तर ती पाण्यामध्ये प्रवाहित करायची आहे. एक्केचाळीस दिवसांमध्ये तुम्हाला नक्कीच अनुभव येईल, जे काही दारिद्र्य संकटे होते तर ते दूर झालेले असेल आणि गणपती बाप्पांची विशेष कृपा आपल्या घरावरती झालेली असेल, इच्छापूर्ती नक्कीच झालेली असेल. तर नक्की अशा पद्धतीने हा उपाय करा. सुतक पिरियड्समध्ये करता येणार नाही. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.